Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे सोमवारपासून त्याची शाळा चालू होणार आहे. तेवढ्यात काही एक तास आहे, पण तरी पण लवकर उठायला पाहिजे. कपडे इथे मी ठेवले आणि घरात घालायचे कपडे आहेत तिथे, ते आता समोरच ठेवेल, म्हणजे ते रोजच्या रोज घेईल. आज सकाळच्या नाश्त्याला मी बनवलेले होते घावणे. घावण्यांबरोबर चटणी नव्हती, त्यामुळे सॉसबरोबर दोघींनी घावणे खाऊन घेतले. मिस्टरांनी दोन शब्द मला ऐकवले की काय चटणी नाही आहे, तर मी खावा आता काय होतं, कारण खोबरा पण नव्हता, चटणी कुठनं बनवू, परत कोथिंबीरशिवाय चटणी होणार नाही, ते पण नाही म्हणजे. आणि आज सर्वात पहिला महत्त्वाची गोष्ट, मी आज परत चालले पिक्चर जारण करून मराठी पिक्चर आला आहे, तो पण मी रीलमध्येच बघितलेला आहे, शॉर्टमध्ये. बोलतात खूप चांगला पिक्चर आहे आणि मराठी पिक्चरमधलं तर पहिला हा बघायला पाहिजे. त्यामुळे नेत्राला बोलली कालच रात्री मी तिकीट काढून घेतले आणि 4:45चा शो आहे, तर 4:45चा शो आहे म्हटलं तर थोडं संध्याकाळ होईलच, तर तोपर्यंत आता घरातले कामं आवरून घेऊया. हा कप्पा फक्त हाच हिचा एक कप्पा आहे, पाठीमागे तिचे नवीन कपडे आहे, इथे तिचे घरी घालायचे डेली कपडे मी असे लाईनीत लावून ठेवले. मिस्टर आले आहे खेकडे घेऊन. मेन गोष्ट काय उद्या बनवायचे, ते आज आणले खेकडे, तुम्हाला दाखवते.
हा इथे येतोय बघ.
पप्पा तू ह्यांना कसं काय करणार, ठेवायचं कसं त्यांना?
हो, डेंगे.
त्याला डेंग्यांना त्यांनी हे पकडलंय, बांधलंय,
बांधून ठेवलेलं आहे म्हणून ते काय करत नाही. हे तोडायचे आधी.
ह्याच्यामध्ये. आणि आता हा तिसरा दोन साफ करून म्हणजे त्याचं ते तंगडं काढून टाकलंय मिस्टराने. आणि परत कालपर्यंत पप्पा मला खेकडा खायचे, खेकडे खायचे, आणि आता काय नाही खाणार खरं नाही ना?
मी नाही खाणार खेकडा.
हा चला आपण खाऊया मिस्टर. आणि माझे मिस्टर एकटेच आहे बिचारे, आणि त्यांना मदतीला आम्ही कोणच नाही म्हणून ते बघा कशी पकडीचा वापर करून त्याचे तंगडे काढायचे असतात मेन गोष्ट आधी.
सर्व आज खेकड्यांमध्ये जाणार आहे.
दोनच डोसे खाल्ले आणि बिचारा माझ्या नवऱ्याने. अरे वा मस्त आहे, मोठे मोठे भारी लागतील बनवल्यावर का हो?
टाक हे.
नेत्रा उचल आणि हे सर्व टाक ह्याच्यात.
हे टाकू.
हा सर्व टाक, नाहीतर राहून दे, नंतर टाकूया.
किती महिने झाले आम्ही खेकडं खायचे आमचं मन करत होतं. राहून दे ना, नंतर टाकता येईल. हे टाका एक वेळ.
काय?
हे हे अजून हाय मस्त त्यांचं, ते तोंड बिन बाहेर काढतात आहे ते.
हम्म.
आता ते तेवढं कसं साफ काहीतरी काढायचं असतं. मला बनवायला येतं पण ते साफ करता येत नाही बाबा. बघा केवढे मोठे. मी मगाशी पाय बोलली त्यांना, पायच ना म्हणजे.
हे पाय आहे, हे हात आहे.
हा, हे हात आहे बोलते नेत्रा आणि हे पाय आहे बोलते. I don't know. चला आता चौथा खेकडा बाहेर येतोय. बाई बाई उड्या मारते. हा जरा छोटा वाटतोय ना?
हम्म?
काय ग?
आम्हाला सर्व मोठे.
छोटा होता तो लय आतरंग होता.
छोटे अतरंग असतात.
आता आम्ही खेकडे आणले ना, ते किलोच्या हिशोबाने आणले. म्हणजे रील बघितलेली आणि त्या रीलमध्ये ना ते खेकड्यांचं सर्व ऑप्शन दाखवत होते. 500 रुपये किलो, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये किलोच्या हिशोबाने, म्हणजे छोटे मोठे होते. तर मी मिस्टरांना काल बोलली की तुम्ही मी तो मुंब्रामधून हे खेकडे खास करून आणले.
पप्पा
तर काल मी मिस्टरांना बोललेली होती की तुम्ही फोन करा, तर आम्ही फोन केलेलं. तर ते का म्हणाले, खेकडे हे आम्ही ऑर्डर घेतो आणि तुमच्यापर्यंत सोडू, म्हणजे दादरपर्यंत आणू पण त्याचे पैसे तुम्हाला द्यायला लागेल. पण मिस्टर बोलले मग राहून दे करून. मग माझ्या मिस्टरांचा मित्र आहे, तो मुंब्रालाच राहतो. मग त्याला आम्ही सांगितलं आणि त्याला ॲड्रेस पण सांगितलं. मग त्याने आज घेऊन आले. आता हे खेकडे आणले ना, ते किलोच्या हिशोबाने आम्हाला 5 भेटले 750 रुपयाचे. तर आता उद्या मस्तपैकी, नाही तर आज रात्रीच बनवेल. आता मला राहवत नाही आहे. तर आता मिस्टर साफ करून घेतीलच. का काढले पण? अरे वा, चालेल साफ. आता याला अजून किती किती काय काय करायला लागेल ना, हे काढं बिडायचं असेल.
ते तू बघ.
ते मला नाही येत, हे मला काहीच येत नाही.
काय आहे तो विचार ना.
मग काय ते?
आता बनवून द्यायला येतं. मच्छी मच्छी म्हणाले तर साफ करेल, मग खेकडे नाही मी साफ करू शकत. चला आता भांडी झाली आहे घासून आणि आता कचरा मारायचा आहे, लादी पुसायचं आहे आणि नेत्रा मॅडम नेत्राचा काम करणार आहे. ते म्हणजे रोजचं असतं तिचं ते पुसापुशीचं. आता तुम्ही म्हणा खेकडे आणले केले का नाही, तर तुम्हाला सांगू खेकडे मी उद्यासाठी मागवलेले.
ते उद्या करणार आहे मी, तर आता काय करणार नाही. मेन गोष्ट खेकडे ते जिवंत खेकडे होते आणि ते जे डेंगे असतात ना ते काढले नसते ना तर तेव्हाचा प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे मिस्टरांनी डेंगे आणि पाय काढून डेंगे काढले आणि बाकीचे साईडला होते ना ते पाय असतात काय माहीत नाही मला, ते काढून घेतले आणि ते मी असेच साधारण पाण्याने धुवून फ्रीजरमध्ये ठेवले. ते आता उद्या त्याची खेकड्याची आमटी बनवणार आहे मस्तपैकी झणझणीत. त्याची मी रेसिपी पण तुम्हाला शेअर करेन. आता वाजले घड्याळात 2 आणि मी आता ह्या दोघींना बोलली चला जेवून घेऊया, पण दोघींना पण जेवायची जरा सुद्धा इच्छा नाही.
एवढ्या लवकर आम्ही कुठे जेवतो? तू आम्हाला किती वाजता जेवण?
ऐकलं? पण असं नाही की लवकर जेवून लवकर आरामात बसू असं नाही. मला म्हणतात एवढ्या लवकर जेवायला कशाला घेते, बारकी पण तसलीच आमची चिमणी. आता फटाफट जेवा म्हणजे मला लादीपासून होऊन दे. तर चला आता मी पण जेवून घेते. मला पटापट कामं करून घेतले. बरोबर 4:30 वाजले. मिस्टर आले, खाली उभे राहिले आणि आता आम्ही चाललो आहे पिक्चर बघायला. मग जाऊया आता. 4:45 शिवाय 4:30 वाजले, तसे 15 मिनिटं लागतात आम्हाला जायला. बघायला येते ना तू?
अपनी धुन में नाचना या सबके साथ एक नई धुन गाना.
तू पिक्चर बघायला येते का हे काय येते?
मैं हूँ always ready for more. Lyra, anytime anywhere.
काय आता त्याची तयारी
वाईट आहे. अवा वाईट बोलते पूर्ण वाईट. कोणाला? शर्ट घेतोय मला.
ए तुमची कसली तयारी चालू आहे?
फादर्स डेची.
पप्पाला माहिती आहे? पैसे कोण देणार?
हजार हजार काढले.
चला आता आम्ही आलो घरी. 9:30 वाजले रात्रीचे. आणि सर्वात पहिला हे गुलाब योगिनी आणि नेत्रा उद्या पप्पांना देणार आहे तिच्या फादर डे करून, आणि दोघींनी दोघींच्या पैशाने आणि माझे थोडे पैसे मिस करून पप्पांसाठी घेतले कपडे. कारण सोलापूरला आम्ही मध्ये गेलो तर त्यांनी आमच्यासाठी कपडे घेतले तिघांसाठी, पण त्यांनी स्वतःसाठी नाही घेतले. म्हणून मी नेत्राला बोललेली आपण ना पप्पाला ना कपडेच घेऊया करून, एक पॅन्ट घेऊया आणि एक टी शर्ट घेतलाय आणि एक शर्ट घेतलाय. ते तुम्हाला उद्या बघायला भेटेल, आता नाही, आता आम्ही लपून ठेवली आहे ते. आणि योगिनीसाठी घेतले शाळेचे कपडे, ते आता ती घालून बघेलच. तर चला आता काय कामाला लागायचं आहे. घाला आता मॅक्सी. आता मी करणार आहे मसाला भात.
एवढीच पटापट संपवली आम्ही लोकांनी. तर चला आता वाजले रात्रीचे 11:15 आणि आता आम्ही जेवायला बसते. मेन गोष्ट आल्या आल्या आधी फटाफट योगिनींनी तिचे शाळेचे कपडे घालून बघितले, मग ते धुवायला टाकले. त्याच्यानंतर मग पटापट वाटाणा भात करायची तयारीमध्ये लागली. चला पिक्चर पण बघून आलो आम्ही आणि पिक्चर खरंच चांगला आहे, मराठी पिक्चर. पण एवढंच मला बोलायचं आहे ह्या पिक्चरवरना बघितल्यावर की माणूस एकटा असेल ना तर माणसाच्या डोक्यामध्ये असे विचार येतात, ते तर सर्वांचे येतात, पण ती खरंच खूपच एकटी होती. तर तिच्या जागेवर कोणी असलं असतं ना तर तसं जाणवलं असतं. तसं आहे ते पिक्चर. हाय, तुम्ही नक्की जाऊन बघा थिएटरमध्ये. आता मी सांगितलं तर मी सांगण्यामध्ये आणि पिक्चर बघण्यामध्ये म्हणजे फरक वेगळा आहे. तर ठीक वाटलं मला पिक्चर. तर चला आता शनिवार म्हटलं तर आम्ही वाटाणा भात करतो शनिवारी खिचडी म्हणून. का हो, शनिवारी आपला वाटाणा भात असतो ना, मग बघतो कशाला माझ्याकडे. तर चला आता जेवून घेते. आणि कसं झालंय, तुम्ही बसला ना आधी जेवायला, मी तर काम करत होते, मी किचनमध्ये काम करत, दुसऱ्यांदा मशीन लावली आणि पण लेट लावली. तर चला आता जेवून घेते फटाफट आणि उद्या डायरेक्ट भेटते तुम्हाला. तर चला बाय बाय, गुड नाईट.